हाय फ्रेंड, हॅलो, कशा आहात तुम्ही? Welcome to my channel. आत्ता बघितलंच असेल तुम्ही श्वेतानी कसं केलं ते. का केलं माहिती आहे का? तिने ते तिला कोणीतरी काकू म्हणत होतं, त्याच्यामुळे तिनं त्याला सांगत होती की मला काकू नाही म्हणायचं, मला ताई म्हणायचं, म्हणून तिनं तसं त्याला भांडायला गेली होती आणि तेवढं ते शूट नाही झाला आणि तिचा ए म्हणून शूट झालेला आहे. पण जाऊ द्या ते, मी तुम्हाला इथं सांगणार आहे की आम्ही आज चाललो आहे फिरायला. फिरायला म्हणजे आम्ही चाललो आहे आज दुर्गा टेकडीवर आणि आम्ही घराला लॉक वगैरे लावून घेतलेला आहे. घराला लॉक लावून झालेला आहे आणि आम्ही खाली येऊन थांबलो होतो रिक्षाचा वेट करत. खूप वेळ झाला होता आम्हाला खाली येऊन थांबलो होतो आम्ही आणि रिक्षा काही येत नव्हती आणि फायनली आमची रिक्षा आली होती. आणि आल्यानंतर आम्ही बघा एवढे माणसं रिक्षामध्ये कोंबून कोंबून बसलो होतो. <laughs> ठीक आहे, आम्ही बसलो कसे बसे, मी पुढे बसले होते आणि आम्ही निघालो मग दुर्गा टेकडीला. आणि जाता जाता बघा तुम्ही मस्त आपला असा वातावरण होता, पाऊस थोडंसं रिमझिम चालू होतं आणि इतका पण मोठा पाऊस नव्हता. मोठा पाऊस असता तर आम्ही ते गेलोच नसतो, पण ठीक आहे, थोडासा रिमझिम पाऊस होता. आम्ही गेलो मस्तपैकी आणि आम्ही जाताना तुम्हाला बघू शकता इथं दुर्गा टेकडीचं ते जे कंपाऊंड आहे ते आलेलं आहे आणि आम्ही आतमध्ये एंटर करत आहेत. हे फक्त बाहेरून आहे दुर्गा टेकडी, म्हणून आतमध्ये खूप लांब आहे दुर्गा टेकडी, म्हणून आम्ही आतमध्ये गेलो. गेल्यानंतर तिथं पाऊस थोडासा मोठा चालू झाला, पण ठीक आहे असो. आम्हाला वाटलं की आता पाऊस आलाच म्हणलं की आम्हाला असं एखाद्या वेळेस असं वाटलं की घरी जावं लागेल, पण नाही, थोडासा तिथं स्टॉप झालेला आहे आणि रिमझिम पाऊस होता. आणि इथं बघू शकता तुम्ही सगळे कपल दिसतील. आम्ही सिंगल सिंगल गेलेलो होतो, आम्हाला आहेत नवरे पण आम्ही सिंगलच गेलो होतो. आणि इथं सगळे कपलच दिसत होते रस्त्याने येता जाता. आणि इथं बघू शकता इथं आतमध्ये खेळण्यासाठी भरपूर काय काय आहे मुलांसाठी. आणि आमची रिक्षा इथंच थांबलेली आहे, कारण आत पुढे थोडंसं पुढे गेल्यानंतर तिथं बंदी आहे, यायचं नाही म्हणून तिथं अशी काठी लावून ठेवलेली आहे. आम्ही इथंच उतरलो, सगळं गबाळ वगैरे घेतलं आमचं, आम्ही उतरलेलं आहे. आणि श्वेताने बघा कशी पिशवी घेतलेली आहे आणि मस्त आम्ही पिशवी वगैरे घेऊन निघालो आहे. ह्या साईडला जे होतं ते स्विमिंग पूल होतं आणि ह्या साईडला सगळं खेळण्याला वगैरे सगळं आहे. आणि आम्ही गेलो, बघू शकता आमची महिला मंडळ सगळी आहे आणि आमचे जे छोटे छोटे बाळ होते ते पण आहेत. आणि ही आहे माझी मई आणि ही आहे विवान. हे मई माझी काल गावाहून आलेली आहे आणि तिला पण घेऊन मी आज आलेली आहे खेळण्यासाठी. आणि इथं पाहू शकता आम्ही इथं जे स्नॅक्स वगैरे आहेत ते घेत आहे, कारण आतमध्ये गेल्यानंतर काहीच भेटणार नाही. आणि जे इथं पेरूवाला होता तो खूपच महाग होता, महागडा होता, तो 100ला 4 किंवा 2च पेरू देत होता, त्याच्यामुळे आम्ही काही ते घेतलं नाही आणि आम्ही हे घ्यायला आलो आणि आमचं घेऊन झालेलं आहे. मी विवासाठी आणि माझ्या मईसाठी घेतलेला आहे इथं खाऊ. आणि आम्ही आतमध्ये एंटर करताना आम्हाला तिकीट आहे, मोठ्यांना 10 रुपये आहे, छोट्या मुलांना 5-5 रुपये तिकीट आहे. पण पण फुल एन्जॉय करण्यासारखं आहे आतमध्ये. आणि इतका मोठा हा गार्डन होता की आपल्याला पूर्ण दिवस पण पुरणार नाही. आपल्याला सकाळी लवकर निघावं लागेल. आम्ही इथं 12च्या दरम्यान निघालेलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला एवढं काही बघायला भेटलं बी नाही. आणि आम्ही फक्त एकच लाईन फिरली असन. आणि इथं पाहू शकता, विवान माझा कुत्र्याशी बोलत होता. ते काय तेवढं कॅप्चर झालेलं नाही कॅमेऱ्यामध्ये. मग ठीक आहे म्हणलो, आम्ही तिथं थांबलो आणि नंतर पुढे निघालो आम्ही. आमची महिला मंडळ बघू शकता तुम्ही, श्वेताच्या हातात पिशवी पण बघू शकता तुम्ही. खाऊ पिऊ सगळं घेऊन गेलेलो होतो, कारण लहान लहान मुलं असल्याने त्यांना भूक वगैरे लागते. आणि इथं बघा तुम्ही, किती छान असं संदेश लिहिलेला आहे. तुम्ही वाटलंच बॅक जावा आणि ते संदेश वाचा. खूप छान असं लिहिलेलं होतं त्याच्यामध्ये. आणि इथं आम्ही पहिल्यांदा आल्याबरोबर आमचं काम हे होतं की खाऊ, आम्हाला जेवायचं होतं, कारण आम्ही जेवून नव्हतं आलो आणि आम्हाला खूप खूप भूक लागलेली होती. आणि तुम्हाला याच्या पुढे जर पाहायचं असेल आम्ही काय काय मज्जा केली, ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईल. ते आत्ता पुरतं बाय बाय.